यातलं अंतर सहा फूट आहे.
हां.
दीड दीड फुटाची गव्हाणी झालेली आहे. तीन फूट अंतर गेलंय.
बर. हां.
मध्ये फिरायला आपल्याला जायला यायला तीन फूट. तुम्ही बघताय का ते गावरांचं पाटोरी कसं दिसतंय तुम्हाला. इथून इथं राहणार आहेत शेळ्या, इथं राहणार त्यांची पिल्लं.
हम्म. हम्म.
या पद्धतीने काम चालणार आहे. लहानपणापासून त्यांचं त्यांना सवय आहे की इकडून आली तर कुठली पाट आपल्याला मारणार आहे.
हम्म.
कसं जर गेलं बाजारात बघायला तर गावरान शेळीला जास्त, बोकडाला गावरान किंमत आहे.
मंडळी नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण नवीन स्टार्टअपच्या शोधात करमाळा तालुक्यातील टाकळी गावामध्ये या ठिकाणी आपण आलेलो आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता एक चांगल्या पद्धतीचं सुसज्ज या ठिकाणी शेळीपालन या तरुणांनी या ठिकाणी केलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे शेळीपालन त्यांनी कशा प्रकारे उभारलं, त्याचबरोबर एखाद्या जर आपल्या शेतकरी मित्रांना जर शेळीपालन जर सुरू करायचं असेल तर शेळीपालन करत असताना आपल्याला कोणकोणत्या अडचणी येतात, त्याचबरोबर शेळीपालन शेळीपालनाची सुरुवात करत असताना आपल्याला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचबरोबर शेळीपालन हे आपल्याला शेती व्यवसायाला हे कसं पूरक ठरणार आहे जोडधंदा म्हणून, तर याविषयी सविस्तर आपल्या या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर निश्चित आपल्या या कृषी गुरुजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला मात्र जरूर लाईक करा. नमस्कार दादा.
नमस्ते.
तर तुमची संपूर्ण पहिल्यांदा आपल्या प्रेक्षकांना ओळख करून द्या.
<clears throat> माझे नाव विष्णू शिवाजी नवले, गाव टाकळे आहे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, नवले वस्ती.
तर मला आता सगळ्यात पहिला जो प्रश्न आहे हा असा विचारायचा आहे की तुम्ही तुमचं जे हे जे शेळीपालन आहे याची तुम्ही कशी सुरुवात केली?
शेळी पालनाची सुरुवात आमच्याकडं पहिल्यांदा एक दोन शेळ्या होत्या.
हम्म हम्म हम्म
गायांचा गोठा होता समोर, त्या गोट्यामध्ये दोन शेळ्या होत्या.
हम्म
शेळ्यांचं सुरुवात म्हणजे <clears throat> दोन शेळ्यापासूनच झाली.
हम्म हम्म
शेळ्यांच्या करडातला इन्कम बरा वाटला, खाद्य कमी लागतंय आणि सोपं वाटलं.
हम्म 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 बरं बर
घराच्या शेजारी करण्याचा विचार केला. नवीन शेड इकडं बांधलेली बघतोय, ते नवीन शेड आहे.
बर. आता मग याचं जे मेजरमेंट आहे हे कसं असणार आहे, म्हणजे किती मोजमाप किती आहे?
मेजरमेंट म्हणजे मी चाळीस पन्नास शेळ्या बसतील एवढं शेड बांधलेलं आहे.
बर
आता आपण निम्म्या निम्म काम झालेलं आहे शेळ्यांचं, अजून शेळ्या भरायच्या आहेत.
बर हम्म
या साईडला आहे जे मोकळं, ह्यात अजून तीस चाळीस शेळ्या बसतील.
हम्म बर. मग आता सध्याला आपल्या गोठ्यामध्ये किती एकूण शेळ्या आहेत?
वीस शेळ्या आहेत. गोट्याचं चाळीस बाय पस्तीसचा गोटा आहे असा, आणि मोकळी जागा फिरायला त्यांना वीस वीस फूट ठेवलेलं आहे.
बर. हा बर. तर याच्या पुढचा असा आणखीन तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की मग शेळी पालन करत असताना सुरुवातीला तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या किंवा ह्याच्यामध्ये कोणत्या अशा मेजर अशा अडचणी आहेत का, काय सांगाल?
तसं बघायला गेलं तर नियोजन योग्य असेल तर अडचणी काहीच येत नाही.
बर, हां.
त्याचं नियोजन, खाद्याचं नियोजन, खुराकाचं नियोजन, त्यांना पाणी वेळेवर देणं, स्वच्छ पाणी दिलं तर अडचण नाही येत.
हम्म, हम्म.
जर लक्षच गोट्यात नसेल तर अडचणी येतात.
बर, आणि याला चाऱ्याचं नियोजन कसं आहे? तू आपल्याकडे कोणकोणता चारा आहे?
चारा बघायला गेलं तर पाठीमागे सुबाबळ आहे, तुती आहे, तुरीचं बुसकट आहे आणि मका वगैरे असं तीन चार चारे बदलून बदलून असतात त्यांना.
हम्म.
आणि मका खुराकात मका गहू असते.
आता काही असे शेतकरी वर्ग आहेत की ज्यांना वाटतं शेळी पालन करावा का म्हैस पालन करावं की गाय पालन करावं, तुम्हाला काय वाटतं, काय करावं, काय करायला पाहिजे?
प्रत्येकांचे विचार वेगळे आहेत, पण मला तर पहिल्यांदा गायचाच गोटा होता, पण दुधाचे रेट कमी जास्त होत्या त्यामुळं खाण्याचा अडचण येते.
बर, हा. हम्म.
शेळ्यांना एक दोन गायांच्या शेळ्यांमध्ये दहा पंधरा शेळ्या जगतात खाण्यामध्ये, तर हे परवडेबल आहे.
बर, हा हा हा.
ह्याचा रेट म्हणजे आता तुम्हाला तर माहिती मटनचा रेट किती झाला आहे.
हो हो, बरोबर.
कसं जरी केलं तरी चार महिन्याचं बोकड विकायला गेलं तर आठ हजार सात हजार रुपयापर्यंत विकतंय.
हम्म.
पाट विकायला गेलं तरी हजार पाचशेचा फरक सहा हजारापर्यंत विकतंय.
हम्म.
तर वर्षातून दोन वेळेस शेळी येईल, दोन करड देते, एक वेळेस येईल की दोन करड, वर्षाचे चार करड, तर सहा हजार रुपयांनी जरी पकडलं, सहा चोक चोवीस, चोवीस हजार रुपये, मी म्हणतो वीस हजार रुपये जरी आपला प्रॉफिट मिळाला तरी बऱ्यापैकी शेळीपालन परवडते.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. चोवीस हजार. हम्म, हम्म, हम्म,
खाद्य कमी लागते आणि प्रॉफिट चांगलं मिळते.
हम्म, हम्म.
ह्यामुळे मी शेळीपालन आजार पण कमी आणि प्रॉफिट चांगलं मिळतं, त्यामुळे शेळीपालन हा व्यवसाय मी निवडला आहे.
बरं, आणि आजार पण? हा. हम्म.
आणि करताना सुरुवात मी छोट्यातून केली, अनुभव घेतला आणि त्या त्यानुसार मी वाढवलंय.
बरोबर आहे. बरं.
करताना आता शेड मोठं केलेलं आहे, अजून प्रयत्न चालला इकडं भरणारी शेळ्या मी मोठ्या प्रमाणात पन्नास शेळ्यांचं टार्गेट आहे माझं.
हम्म, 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 हम्म.
एक वर्षभरात पन्नास शेळ्या करणार.
बरोबर. बर, आणि ह्या सगळ्या तुम्ही विकत घेतल्यात का तुमच्याच तयार केल्यात?
ह्या ह्यातून एक बी शेळी विकत घेतलेली नाही. ह्या पाटी ह्या शेळ्यांच्या परत झालेल्या पाटी अशा ठेवलेल्या आहे.
हम्म.
पलीकडे लोट आहे ते पाच पाट्यांचा आता परत गाभण्यात.
हम्म, हम्म, हम्म.
आता ह्यावेळेस जी येतील शेळ्या त्यावेळेस मी चांगल्या चांगल्या मोठ्या मोठ्या पाटी ठेवणार आणि त्यापासूनच पुढे वाढवणार.
बरं बरं, हां.
कसं असतं, विकत आणलेली शेळी असेल तर हे त्यांना मिसळून घेत नाहीत, एकमेकांना धडकणार, खाऊन देणार नाहीत, ही प्रकार चालतो.
हम्म. बरं बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि बाजारातली शेळी असते ती हिंडून फिरून खाणारी, त्याला सवय असते, ती बंदिस्त होत नाही.
हम्म, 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 हम्म. बरं.
तर आपल्याच पाट्या असतील तर ते बंदिस्त व्हायला आपलं सोपं जातं, अडचणी येत नाहीत.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आपण जे स्पेशल स्पेशल कंपाऊंड करतो, तर उदाहरणार्थ त्या पाच पाटी येतं, त्या पाच पाटी येतं, त्याचा विषय कसा आहे, आता ती एकाच कप्प्यात राहत्यात, म्हणजे लहानपणापासून त्यांचं त्यांना सवय आहे की इकडून आली तर कुठली पाट आपल्याला मारणार आहे, कसं करणार आहे, ती त्यांना सवय लागलेली असते, म्हणून ती एक एकमेकाला मिसळून घेतात.
हम्म, हम्म, हम्म. हां, या इथं. हां. हम्म. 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 हम्म, हम्म.
ह्याच्यात जर पाट नवीन एखादी सोडली आपण आणून तर ती नवीन पाटीला मिसळून घेणार नाहीत.
हम्म, हम्म, बरोबर आहे.
हां, जर मारलं धडकलं तर ते गाबडायचं प्रमाण त्याचं वाढतंय.
बरोबर.
त्यामुळे आपण काय करतो, एका लॉटमध्ये जी पाटी असते त्याला चांगल्या पाटी ठेवायच्या आणि बोकडं वगैरे विकून टाकायची.
हम्म.
ह्या पद्धतीने चालल्यामुळे सक्सेस झालेला आहे.
बर
एकही पा आपण शेळी विकत घेतलेली नाही, सगळ्या घरच्या.
बर. आता मग हे जे तुम्ही कंपार्टमेंट केलेत हे कसं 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 नियोजन, म्हणजे याच्यात काय असणार आहे, या कंपार्टमेंटमध्ये काय काय ठेवलंय तुम्ही?
हम्म. आता ज्यावेळेस शेळ्या आता येतील त्यावेळेस शिकड इकडच्या साईडला घेणार आहे मी.
हम्म. हम्म.
इथून इथं राहणार आहेत शेळ्या, इथं राहणार त्यांची पिल्लं.
हम्म. हम्म.
या पद्धतीने काम चालणार आहे.
बर. हां हां.
शेळ्या त्याच्या शेजारी त्याची पिल्लं, परत शेळ्या त्याच्या शेजारी त्याची पिल्लं असं ठेवणार आहे.
बर बर बर
त्यांना पाजायला सोपं जातं आणि शेळ्यांच्या जवळ पिल्लं राहतात.
बर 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 बर. आणि ही जी आता तुम्ही जी गव्हाण जी केलेली आहे ही म्हणजे ह्यात याच्यातलं अंतर काय आहे गव्हाणीतलं?
यातलं अंतर सहा फूट आहे.
हां.
दीड दीड फुटाची गव्हाणी झालेली आहे. तीन फूट अंतर गेलंय.
बर. हां.
मध्ये फिरायला आपल्याला जायला यायला तीन फूट अंतर राहिलंय.
हम्म, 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 हम्म.
या पद्धतीने गव्हाणी केल्यात, मोजमाप त्या पद्धतीने घेतलेलं आहे.
बर. आणि साधारणतः हे जे तुमचं शेड आहे याला किती कितीपर्यंत खर्च आलेला आहे?
आता खर्च बघायला गेलं बरं का तर ज्याच्या त्याच्या बजेटनुसार करू शकतोय, पण मला हे प्रॉपर करायचं होतं.
हां हां. हम्म.
मी मुरुम साईडला सरकून आहे म्हणून दगडी फाउंडेशन ऑल घेतलेलं आहे.
हम्म, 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 हम्म.
दोनशे फुटाचं माझं दगडी फाउंडेशन आहे. ह्या साईडनी ह्या साईडनी चाळीस फूट, त्या साईडनी चाळीस फूट, ह्या साईडनी साठ फूट आणि त्या साईडनी साठ फूट असं दगडी फाउंडेशन आहे.
म्हणजे खालूनच? हां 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 हां.
त्यामुळं माझा खर्च वाढलेला आहे.
बर.
मी काय केलं, कोबाब बनवलाय पक्का.
हां
परत मुरुमात त्यांना बसायसाठी मोकळी जागा वीस फूट ठेवलेली आहे आणि पूर्ण त्यांना जाळी वगैरे दरवाजे भरपूर केलेले आहेत, कंपाऊंड स्पेशल केलेले आहेत, त्यामुळं खर्च वाढलाय.
हां हां हां. हम्म, हम्म. बरोबर.
माझा चार लाख ऐंशी हजार रुपयाला खर्च झालाय.
चार लाख ऐंशी हजार रुपये.
चाटण वीट आहे, शेळ्यांच्या आरोग्यासाठी चांगली आहे.
हां. बर. हां
हे शेळ्यांची काही शारीरिक झीज झाली असेल तर चाटण विटेने भरून निघते.
हां हां. बरं बरं. हां.
हा, ह्या विटेचा बघा फायदा, कशी चाटली विट तुम्ही बघताय.
बर बर बर. आणखीन एक असा प्रश्न आहे की जर समजा कोणाला जर शेळी जर विकत घ्यायची असेल तर ती कशा प्रकारे कशी निवड कशी करावी शेळीची?
शेळीची निवड म्हणजे शेळीची बॉडी स्ट्रक्चर, शेळीची लांबी बघून, शेळीचं बॉडी स्ट्रक्चर बघायची, लांबी बघायची, कास बघायची शेळीची, त्याच्यावरती शेळीचं हे ठरतं, म्हणजे शेळी किती मोठी आहे त्याच्यावर बॉडीवरती ठरतं किती पिल्लं देईल.
हां. हम्म. हां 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 हां. हम्म.
तर ही मोठ्या शेळ्या आहेत, सगळ्या शेळ्या आहेत ना माझ्याकडे दोन दोन पिल्लाच्या शेळ्या आहेत.
हम्म, हम्म. बरं बरं. हां
हां, सगळ्या मोठ्या शेळ्या आहेत, दोन दोन पिल्लं देतात. आणि शेळ्या आहेत विक्रीसाठी जर गेलं बाजारात बघायला तर गावरान शेळीला जास्त बोकडाला गावरान किंमत आहे आणि आजाराला तर कसलीच बळी पडत नाही गावरान शेळी.
हां. बर. हां
आता माझ्याकडं तीन चार वर्ष झालं थोड्या प्रमाणात शेळ्या होत्या, तर आता मी वाढवलंय, तर आजार कसाच कसाच आजाराला ती मेचत नाही शेळी.
हां हां. बरं बरं.
आता तुम्ही बघताय का ते गावरानचं पाटोरी कसं दिसतंय तुम्हाला.
फ्रेश आहे एकदम.
हां, मग अशा पद्धतीने तुम्हाला सांगतो मी, गावरानचा विषय कसा आहे, विक्रीला चांगलं आहे, मार्केटमध्ये गेलं तर लगेच त्याला खरेदी केला जातंय, पडून राहत नाही.
हां हां हां. बरोबर बरोबर.
आणि लोकांचा समज आहे की अं, गावरान खायला पण चांगलं आहे आणि शेवटी अं, टिकायला पण चांगलं आहे आणि ते गावरान कायम टिकणार आहे बघा.
बरोबर बरोबर.
त्यासाठी मी आपलं गावरान पद्धतीतच चालू केलं आणि गावरानच ठेवणार आहे शेवटपर्यंत.
जे नवीन शेतकरी आहेत ज्यांना शेळीपालन सुरू करायचंय, मग अशा शेतकऱ्यांना तुम्ही काय संदेश द्याल की बाबा कसं करायला पाहिजे काय?
आता त्यांना जर बंदिस्त शेळी पालन करायचं असेल तर त्यांनी बंदिस्त फार्मवरूनच अं, पाटी उचलाव्यात किंवा शेळ्या उचलाव्यात, तर त्यांना ती सोपं जाईल.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
अं, आणि करताना तीन चार चार शेरडाने पाच शेरडाने सुरुवात करावी, म्हणजे त्यांना छोट्यातून सुरुवात केली तर अडचणी येत नाहीत.
बरं बरं म्हणजे अगदी छोट्यातनं सुरुवात. हम्म,
लॉस झाला तर कमी लॉस होतोय.
हम्म, हम्म.
जर मोठ्या प्रमाणात करायला गेलं, त्यांचा अनुभव कसा आहे त्याच्यावर डिपेंड आहे.
हम्म, हम्म.
अनुभव नसेल तर लॉस होतो. कसं असतं त्याचं आजार लगेच लक्षात आले पाहिजेत, शेळी तापली खात नाही, साईडला जाऊन उभा राहिली तर त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ह्या पद्धतीत जे अनुभवाने वाढत गेलेलं कधी पण चांगलं राहतंय, लॉस होत नाही.
बरोबर आहे,
ह्या पद्धतीने सुरुवात करावी.
बरोबर आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला नेहमी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून सतत सांगत असतो की आपल्या शेतीला एक जोडधंदा करणं हे खरंच खूप एक काळाची गरज आहे. त्याप्रमाणे तुम्ही शेळीपालन देखील सुरू करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला काय जर प्रश्न जर पडले असतील तर निश्चित कमेंटमध्ये देखील सांगा, मी त्याला नक्कीच उत्तर देईल. तर शेतकरी मित्रांनो, भेटूयात अशाच प्रकारच्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय जवान जय किसान, धन्यवाद.